एवढ्या मोठ्या करोडच्या गर्दीत आपण दोघं यायले दिसलं नसेल ना रे बाबा.
चुप बसा ना बे बैताळ बेलणे हो, मगापासून तुमचं ऐकूनच राहिलो मी. का बे बैताळ बेलणे हो, तुम्ही पाप धुवून आले म्हणता, या वही तर तुमच्या दोघांच्या नावासमोर तर सगळे पापच पाप आहे.
हा काय म्हणून राहिले गुप्ता भाऊ, आमच्या नावासमोर पापच पाप? ते आम्हाला काही माहित नाही सांगू राहिले गुप्ता भाऊ. आम्ही तिकडे प्रयागराजमध्ये जाऊन आमचे पाप धुवून आलो आहे. ते आमचे पूर्ण पाप तुम्ही डिलीट मारून टाका तुमच्या त्या वहीतून. हो रे गण्या, बरोबर बोलून राहिला तू. गुप्ता भाऊ, आमच्या नावासमोर जेवढे बी पाप आहेत तेवढे आत्ताच्या आता तुम्ही डिलीट मारून टाका. आता सांगून राहिलो हो, आम्ही पुण्यवान होऊन आलेलो आहे. आम्ही गंगा नदीमध्ये कुंभमेळ्यात पूर्ण आमचे पाप धुवून आलो आहे. ते तुम्ही पूर्ण डिलीट करा.
अबे टपरे हो, कोणत्या शायन्यानं सांगितलं तुम्हाला की अं, नदीमध्ये आंघोळ केली तर पाप तुमचे धुवून जातात म्हणून? नाही मन निर्मळ काय करील ते जळ. अबे पोट्टे हो, तुमचं आचरण जर चांगलं राहिलं ना तर तुम्हाला कोणत्याच नदीत आंघोळ करायची काहीच गरज नाही. मन चंगा तो कटोरी में गंगा. आपलं आचरण चांगलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला काहीही कुठंही पाप धुवायची आवश्यकता पडणार नाही.